नाही नाही तस नाही ते असतात त्यांना मिटिंग व्ही आय पी व्ही आय पी लोकांबरोबर मिटिंग असतात हो ऐका ना मी काय म्हणते आठवड्या ना मी कायम कुठं बाहेर चाललो का तुझी मधी अशी पिच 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 चालूच कुठं मला असं जाऊ देऊ नका मांजरा आडवची येत जायचं काय म्हणते भाजीपाला नाही आठवडा बाजार आहे अरे ते आठवड्या बाजारात काय घेऊन बसली तू सरपंचा बरोबर आमची जरा महत्वाची मिटिंग आहे म्हणजे देशाच्या सुरक्षित प्रश्न निर्माण झालेला आहे माहिती तुमचे महत्वाचे काम आणि ते कोणीतरी तरी म्हटलंय ना देव देश आणि धर्मासाठी प्राण घेतले हाती तसं सरपंच ना मी आता महत्वाच्या मीटिंगला चाललेलो आहे आणि त्यामुळे बाजार बिजारी ना तू बघायचं या असल्या गोष्टी मला सांगायच्या नाही सोबत आले असते खात काय कोणी तुला की वाघ खायना गार न्याय ना काही सरपंच चेअरमनच नाही का प्रत्येक वेळेस हे असे छाट काम सांगायचे नाही महत्वाचे काम असतात आम्हाला जरा जाऊ दे आम्हाला आता हो सरपंच बरं झालं भेटले तुम्ही तू काय करतोय बाळू तुला काय सांगितलं होतं मग मला पाचशे द्या ना आम्हाला ते हरभारे औषध मारायचंय बाळू आपलं खातंय त्या गणेश बोटीच्या दुकानात तिथं जायचं आणि त्याच्याकडून औषध घ्यायचं मारायचं पैसे खायला पाहिजे नाही नाही कशाला ते पैसे द्या मग मी औषध घेतो आणि त्या हरभारे मारितो अरे बाळू अरे गरज नव्हती ना आपले उदरही खातं आहे तिथं ते तुमचे तुमचे आसन माय माय गुण रोग घेते ते बरे पाचशे रुपये हां व्यवस्थित हा। मारा चांगला मारतो मार हा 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 आळायत ठेवशी न दिशील कुठं आयडिया चारशे रुपयाचं औषध आणतो तो हरभऱ्या फवारी तो आणि शंभर रुपयाची एक क्वार्टर घेतो आणि मस्त लाईव येतो आणि झोपतो सरपंचाला तर काय करणार आहे पाचशेचं औषध आहे का चारशेचं म्हणून चला चेअरमन बोला ना भाई कुठे चालले चाललो तो गावात जरा हा का तुम्हाला काही एक काम आहे हो। का अर्जंट तुम्ही भेटले कोणतंच काम अर्जंट असते आपल्या मग चालतात माझ्या बरोबर कुठं अहो ते आपल्या आठवड्या बाजार नाही का भाजीपाला आणायला चालले होते हो का? पण तुम्हाला काय काम असलं तुम्ही जाते माझं आणते अहो नाही मला काहीच काम नाही मग चालत का तुम्ही काय चला तर चला चालत चला ओ वहिनी ओ वहिनी चोरमन बाई काय हो भाऊजी अहो आज आपल्या बाजार आठवले गावातले सगळे लोक बाजारात चालले तुम्ही एकटा घरी काढ सगळं झालं मी यांना म्हटले माझ्यासोबत चला बाजाराला मग चोरमन म्हणे नाही मला सरपंच संग महत्वाची मिटिंग आहे आता मला सांगा भाऊजी यांच्या मिटिंग मला माहित नाही का पण माणूस बोलत नाही आपल्याला वाटतं जाऊ द्या आपलाच माणूस आहे आपली इज्जत जाईन पण यांना कळतच नाही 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 तसं नाही ते असतात त्यांना मिटिंग आय पी लोकांबरोबर मिटिंग असतात तुम्ही जा ना भाजीपाला आणा घरात पाहिजे ना भाजीपाला कवर कर धान्य खाणं जायचंय हो पण माझ्या सोबतच कोण नाही म्हणून मी आई ना तुमच्या सोबत तुम्ही कसल काळजी करता येता का तुम्ही चला थांबा मी पिशवी आणतो हा ना पिशवी तुम्हाला आज असा बाजार फिरून आणतो ना तुम्हाला सगळे बाजार भावत माहीत झाले पाहिजे आजच या चला ना चला चप्पल घालून या ना काय गाव घर तवा ता डोक्याला चांगली दिसते ना हा पैसे घेतले ना माझ्याकडे रुपया चर्मनच्या उदारीचे खाते मस्त काय खरं नाही अड्या प्रेमे थंडीत पाऊस पडायला लागला वातावरण काय करतच नियोजन मला सगळं बिघडलं वातावरण चक्रिघड केले अरे बाळ भर दुपारी झोपले हे झोपलंय कामधन सरपंचांच्या वावरातलं काम सोडून बसलेत रेमे अरे झोपलेले नाही अरे दहा रुपये पार्टी बाळ भाऊ बाळ भाऊ आईलायसम रावले घाल नस नि सरमडी पिते सरमडी सरमडी हा तवास एवढा वास मारते मारू थोकते पण बाळ भाऊ बाळ कमल्या अरे बाळ दिवस असं झोपलं याला कोणी लुटून जाईल गावात अरे कोणी कशाला लुटन आपण असताना का झालं काहीतरी लागला हाताला तू डायरेक्ट बाटलीला हात लावला असेल अरे ती बाटली नव्हती बाटली नव्हती बर ती दे कुपी चक्कर कमीची रुमाली वाटून घेऊ झाला बरं बायक ऐकत नसन ना चार चार ए, बर अरे आम तो आमचा बाळू भेटला का रे तुला बाळू का बघितला कुठं हा बघितला होता काल आंघोळ करीत असताना अरे राजा कालचं नाही म्हणत मी आज बाळू भेटला का तुला बघितलं का कुठं नाही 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 आज नाही दिसला कुठं अरे काय काशी केली त्यांनी माझ्याकडून पाचशे रुपये घेऊन गेला म्हणला हरभऱ्याचा औषध मारितो फवारा मारितो हरभऱ्याच्या वावरात बी नाही आणि तिकडे त्या दुकानात बी नाही गेला त्याच मग येऊन बघणार असं उचलून घेऊन ये लक्षात सोडू नको त्याला ना त्याला चालता जरी येत नसलं ना असं आवळ मिठी मारून काय ना घेऊन ये तुम्ही बघा सर पण अशी उचल वागणी करून आणतो तुमच्याकडं नको त्याला बाय बराच वेळ झालो झोपलं मी तर चला मस्त पैकी आता ते चारशे रुपये घेतो औषध आणतो आणि फवारी तो पैसे कुठे गेले हायला कोणी नेले काढ्या कोणत्या चोट्ट्या आमट्याने पैसे नेले काय माहिती आता आयला आता लय अवघड सरपंच लय घोडे लावते मला नाही नाही या बघत बघतो कोणी पैसे घेतले काठी काढित एक आणि यांच्याकडे बघतो आता आईला आता हे चोर ना या कियाकाकडे बघतोस मी आता यांना सोडित नाही काय म्हणता काय नाही मराठीत तुम्हाला नाही अर्जन आवर कसल अर्जन काम कर तुम्ही असल्यावर जाऊ ना बाजारात बाबू सुजाता बाई ही तर कस काय आली इकडे चला पळा टाका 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 चोर म्हणून सुजाता बाई चला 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 लवकर पळतीन ते भाऊच्या पळा लवकर चोर सापडू ना ना, दे नाहीडग्या दे सारख्या ना तर ती दोन पुढं आता भाऊ हा पुढे आडतीस सरपंच बघत देत ना तिकडं हायला सरपंच बघ देत आईला त्या फवारा मारला नाही एका दिस मला शिव देत हा चल मला येत चोर सापडू दे नाही

mu um, tulis sangka tu अरे लांबो इथं बसला भाय माय चारशे चारशे रुपये घेऊन भाऊ चोर म्हणजे दिसलं का अरे मी काय चोर म्हणतो तू ने चोर धारलाय माय

चला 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 अरे ओ काय ना चेअरमनला हो चेअरमन अरे मी चेअरमन रे काय झालं तू कधी तू कधी सर्प आजपासून सुजाता बाईचा नाच सोडला काय झालं अल्ल जाणार